महाराष्ट्राची कुलस्वामी आहे तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर आणि सर्व महापुरुषाला अभिवादन करून मी आपल्या समोर उभा आहे. कशाला उभारलो मी? अध्यक्षपद म्हणजे का मिरवायला उभारलं का? अध्यक्षपदाला मी खरं सांगा कशाला उभारलोय? मला काम करायचंय तुमचं, का घरी बसून वाईट करायचे? मी आपल्याला आजच्या विजयी रॅलीच्या निमित्त एवढं सांगतो की आज तुळजापुरात फक्त एकच चर्चा आहे, कमळाचं चिन्ह किती मतांना निवडून येणार आहे, किती मतांना? तुमचा आशीर्वाद भाऊ म्हणून आमच्या सोबत आहे का नाही? एखादा भाऊ चुकला म्हणून त्याला माफी आहे का नाही? मग माझ्याबद्दल विनाकारण ज्या पद्धतीचा प्रचार चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही माझ्यासोबत असाल, माझ्यासोबत तुमचा आशीर्वाद असेल तर मतदानाच्या रूपात मला शंभर टक्के तुम्ही आशीर्वाद द्याल याला मला खात्री आहे. देणार का नाही? इथं व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे मित्र, वडीलधारी, कारण व्यासपीठावर असलेल्या मंडळीचे आमचे सर्व उमेदवार, मान्य आमचे नेते राम जगदीश पाटील साहेब, सर्वांच्या आशीर्वादानं मला आज तुळजापूर नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली आहे. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो, मी उमेदवारी जी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला मिळाली आहे, मी शंभर टक्के तुळजापूरचा पहिला मी विकास केलेला आहे, नंतर मी विकास करणारच आहे. मी काय आश्वासन देऊन काम करत नाही, डायरेक्ट ऍक्शन असते का नसते माझी? कुठल्या ठिकाणी रोड घ्यायचा असेल, नाले घ्यायचे असतील, अजून सभागृह असतील, विरोधकांना तुळजापूरातला जो विकास झाला आहे त्यांनी अजून डोळे नीट उघडून बघितलेलं नाही. फक्त त्यांना डोळे उघडे नीट करून एकच दिसतंय, रात्री झोपेत देखती फक्त पिटू गंगणे दिसतंय का नाही? अरे नाव माझं बारकं आहे पण काम माझं लय मोठं आहे, कारण ही लोक प्रामाणिक माझ्यासोबत उभी आहेत. आपल्याला काय गोष्टीबद्दल जास्त मला बोलायचं नाही. आत्ता विशाल बावड्याला सांगितलंय, मी कोणाचं वाकून झाकून बघायची मला सवय नाही, आणि कोण समोर आला तर त्याला दाखवल्याशिवाय मी राहत नाही. उगा कोणतं म्हणतंय मी ही ती ही, अरे बाबांनो स्पर्धा करा त्याला तर माझ्या संग कामाची स्पर्धा करा, लोकांना मदत करायची स्पर्धा करा, लोकांना अर्ध्या रात्री उठून वेळ देण्याची स्पर्धा करा. उगा येडं उठलं चोच्यात आलं येते चांगल्यासारखं. ह्यांना कुठला मातंगनगर माहित नाही, भीमनगर माहित नाही, हडको माहित नाही, टांडा माहित नाही. पाच वर्ष इलेक्शन की येतात, येतात का ह्याच्या आधी येतात?
ह्या अशा पद्धतीचं यांचं काम चालू आहे. आणि मी
राणादादा पाटील यांचं स्टेजवरती सर स्वागत झालं आहे, तरी आपण टाळी वाजवून त्यांचं स्वागत करावं. राणादादा तुम आगे बढ़ो, पिटू भैया तुम आगे बढ़ो.
या निमित्त आपल्याला एवढं सांगायचं आहे, कुणी किती अफवा करू द्या, आमचे सर्व टीम एकत्रच काम करते. ह्यांना एकत्र काम कसं असतं ती माहीत नाही. आमचं कोण बाहेर इकडे इकडे जाते का? आमचे सर आता.